गिरणा मातेचं हे कूस आहे. महान अशा ऋषींच्या पदस्पर्शाने पुनीत व पावन झालेल्या ऋषीपंथा या परमपवित्र अशा क्षेत्राजवळ आपलं हे परमपवित्र असं बहाळगाव. या गावामध्ये मानवी जीवनाचं कल्याण करणारी, प्रत्येकाच्या जीवनातली व्यथा मिटवणारी अशी सुंदर ही कथा, भगवान श्री गोपाल कृष्णाचं धर्म कीर्तन आपण या ठिकाणी मांडतोय. याला आरंभ करण्याआधी गिरणा मातेला वंदन, ग्रामदेवतेला आमचं वंदन, गुणीजनांना आमचं वंदन आहे, श्रोते सज्जनांना आमचं वंदन आहे. अत्यंत भाग्यवान आहे हे बहाळगाव. कथेला एक ऑर्गन वादक भेटत नाही तर दोन दोन बसलेत, दोघी एकापेक्षा एक आहेत. आमचे श्यामजी आहेत, आमचे प्रवीणजी महाराज, आम्ही ज्यांना प्रेमाने माऊली असं म्हणतो, जे लालाजी आहेत, जीवन महाराज आहेत, सोनू भैया आहेत, ज्ञान मंदिरा यूट्यूब चॅनलचे आमचे सहकारी आहेत. सुंदर असं सिस्टम आहे. आज आपल्या कथेचा पहिला दिवस आहे आणि पहिला दिवस असल्यामुळे थोडासं टायमाचं इकडं तिकडं होतंय. जेवढी कथा आपल्याला आपल्या वेळेच्या आत सांगता येईल तेवढी आपण सांगण्याचा प्रयत्न करू. श्रीमद भागवत म्हणजे साक्षात कृष्ण आहे. ग्रंथ नव्हे हा श्री कृष्ण. या ग्रंथाची उत्पत्ती तुमच्या माझ्या मानवी जीवनाच्या कल्याणाकरता झाली. साधू संतांनी, ऋषी मुनींनी, जपी तपी संन्याशांनी आपल्या तपश्चर्येच्या बळावर या मृत्यूलोकामध्ये संतुलन टिकवून ठेवलं. साधू संत मुनी तपश्चर्या करतात आणि त्यांच्या तपश्चर्येच्या बळावर आपण आनंदाने जगतो. नाहीतर मृत्यूलोकामध्ये इतकं पाप माजले, जर साधू राहिले नसते तर ही पृथ्वी जळून खाक झाली असती असं म्हणतात. आग लगी आकाश में बरसत है अंगार, एक संत न होते जग में तो जल जाता संसार. ही सृष्टी जळून खाक झाली असती जर संत नसते तर. या संतांनी तप करावं, ध्यान करावं, धारणा करावी. ध्यान धारणे करता, साधने करता, तपश्चर्या करता एकांताची गरज आहे. मनुष्य हा एकांतात गेला की स्वानंदात जगतो.
मनुष्य हा एकांतात गेला की आत्मोद्धाराची चर्चा करतो. मनुष्य हा एकांतात गेला की जन्म मरणाच्या पलीकडचे विचार करतो. साधूंना तपश्चर्या करता सुंदर अशी जागा उत्तराखंडाच्या गोदीमध्ये हिमालय पर्वताच्या मोठ्या मोठ्या पर्वतरांगा आहेत. त्या पर्वतरांगांमध्ये सुंदर असं वातावरण आहे. हिमालयातलं वातावरण म्हणजे अत्यंत गोड वातावरण आहे. जीवनामध्ये एकदा तरी उत्तराखंडात जावं. बद्रीनाथ केदारनाथची यात्रा करत असताना आम्ही सुख उपभोगतो. त्या डोंगरामध्ये राहणारे लोक अत्यंत निरोगी जीवन जगतात. बद्रीनाथ पासून तर यमुनोत्री पर्यंत, हरिद्वारापासून जर यात्रा चालू झाली तर यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ अत्यंत सुंदर वातावरण आहे. त्या वातावरणामध्ये नॅचरल जीवन जगतात लोक. औषधी लागत नाही, गोळी लागत नाही, ऑक्सिजनचा प्रॉब्लेम नाही. अख्ख्या उत्तराखंडात तुम्हाला एकही ढेरीवाला माणूस दिसणार नाही. सर्वांच्या तब्येती अत्यंत सेफ मध्ये आहेत. का? डोंगर चढावा लागतो, कसरत करावी लागते. तिकडचे लोकही अत्यंत दिसायला सुंदर आहेत. आणि कुठल्याही महिन्यात जा, तिथलं वातावरण अत्यंत गोड आहे बरं का. हा, आमचे श्यामजी खूप गोड म्हणतात. तिकडं गेल्यानंतर प्रत्येकाच्या अंतःकरणात जरी पिक्चरचं गाणं असलं तरी तेच गाणं ऐकावं वाटतं. अंतःकरणामध्ये कोरलं, त्या गाण्यातले भाव लय सुंदर आहेत. हिमालयात जर गेले तर हे गाणं पुन्हा पुन्हा ऐकावं वाटतं. खूप गोड गीत आहे.
पहाड़ों का क्या कहना कि बारह महीने यह मौसम जाड़ों
हरी बोल.
पहाड़ों का क्या कहना कि बारह महीने यह मौसम जाड़ों का।
वातावरण इतकं सुंदर आहे ना. आहा, आपल्याकडचं फिल्टरचं पाणी, तिकडं असं झरण्यातून जर पाणी आलं ना तर ओंजळभर पिऊन टाका, साखरेपेक्षा गोड लागतं. कोरोनानं अख्ख्या जगात तैमान घातली, उत्तराखंडात गेलाच नाही का? वातावरण लय गोड आहे हो. हे गीत ऐकताना अंतःकरण इतकं गदगद होतं. ते सुख आम्ही दरवर्षी उपभोगतो. खूप गोड वातावरण आहे.
हो परदेसी किधर से आए, हो परदेसी किधर से आए, आते ही मेरे मन को लुभाए, करूँ क्या हाथों से मन निकला जाए, करूँ क्या हाथों से मन निकला जाए, ऊंचे ऊंचे झरनों से के झरनों का पानी तुम्हें मस्त जवानी है। हुस्न पहाड़ों का क्या कहना के बारह महीने यहाँ मौसम
पहाडो हा, हे ऐकायला इतकं गोड वाटतं नाही का? हे ऐकायला इतकं गोड वाटतं तर अशा वातावरणामध्ये साधू संत ऋषी मुनी तपश्चर्या करतात, त्यांनाही ते वातावरण प्रिय आहे. हुस्न पहाडो का क्या कहना की बारो महीने यह मौसम गोड गोड. या गोड वातावरणामध्ये साधू संत ऋषी मुनी तपश्चर्या करतात. पण एकदा झालं काय, या ऋषी मुनींचं मन लागेना तपश्चर्या करण्याकरता, ध्यान धारणेकरता चित्त लागेना. मग काय करावं? जर आपण साधना केली नाही तर आपलं जीवन निरर्थक आहे.
आपल्या जीवनाला किंमत नाही. आपला जन्म हा साधने करताय, तपश्चर्या करताय, ध्यान धारणे करताय. म्हणून सर्व साधू संत ऋषी मुनी एकत्रित झाले आणि एकत्रित आल्यानंतर सर्वांनी विचार केला की आपल्याला साधना योग्य जागा पाहिजे आणि साधनेला योग्य जागा कुठे मिळेल म्हणून सारे ब्रह्माजींकडे गेले. ब्रह्माजींनी साऱ्या ऋषींना क्षीरसागरामध्ये दिलं विष्णू परमात्म्याकडे आणि विष्णू परमात्म्यानं सांगितलं, तुम्हाला भजना योग्य जागा, तुमच्या उद्धारा योग्य जागा, साधने योग्य जागा जर पाहिजे असेल तर मी हातातल्या सुदर्शन चक्राला सोडतो. या चक्राच्या मागे मागे तुम्ही जा. हे चक्र ज्या ठिकाणी स्थिरावेल, हे चक्र ज्या ठिकाणी थांबेल, ती जागा तुम्हाला भजना योग्य असेल. चक्र चार धाम, सप्तपुऱ्या, अष्टविनायक, बारा ज्योतिर्लिंग सर्वीकडे फिरलं आणि फिरता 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 चक्राने आपला प्रवेश एका अरण्यामध्ये केला आणि त्या अरण्यामध्ये जाऊन ते चक्र स्थिरावलं. त्या अरण्याचं नाव आहे नैमिषारण्य. या नावामध्येच या अरण्याचा अर्थ आहे. निमिष म्हणजे काय? डोळ्याची पापणी लागते आणि उघडते तितक्या कालावधीला निमिष असं म्हणतात. जसं की कालावधी असतो ना, आज अत्यंत परमपवित्र असा दिवस आहे. आज गुढीपाडवा आहे, हिंदूंचं नववर्ष आहे, आजपासून सुरुवात होतोय. आणि बहाळकरांनो, तुम्ही फार मोठे भाग्यवान आहात की तुमच्या वर्षाची पहिल्या दिवसाची सुरुवात ही श्रीमद भागवताच्या कथाश्रवणाने होते आहे. याकरता भाग्य लागत असतं, अशी संधी प्रत्येकाच्या जीवनात येत नाही. असं म्हणतात, first impression is last impression. सुरुवात जशी झाली तसा शेवट होत असतो. पुढे तीनशे पासष्ट दिवस आहेत आणि तुमच्या जीवनातले तुम्ही जर सात दिवस श्रीमद भागवता करता, भगवान कृष्ण कन्हैया करता, राधाराणी करता दिले तर पुढचं उर्वरित तुमचं जे पूर्ण वर्ष आहे ते अत्यंत सुखकर जाणार आहे, आनंददायी जाणार आहे. तुमच्या जीवनामध्ये फार मंगल प्रसंग येणार आहेत. कारण का, सुरुवात तुम्हाला सुरुवातीलाच तुम्हाला देवाची कथा ऐकण्याची संधी तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होती आहे. म्हणून हा कालावधी निवडला की पाडव्याला सुरुवात झाली पाहिजे. हिंदूंचं नववर्ष एक जानेवारी आपलं नववर्ष नाही आहे. आपलं नववर्ष म्हणजे गुढीपाडवा.
आजच्याच दिवशी ब्रह्माजीने या सृष्टीची निर्मिती केली. ब्रह्माजीने हे जे जगत निर्माण केलं, अनेक जीवजंतू बनवले, या सृष्टीची निर्मिती केली. तो आजचा दिवस म्हणून वर्षाचा पहिला दिवस म्हणून गणला जातो गुढीपाडवा. अत्यंत सुंदर मुहूर्त आहे आज. आजच्या दिवशी कसला दोष नसतो. कुठली काही वस्तू घ्यायला, प्लॉट खरेदी करायला, जमीन घ्यायला कसल्याही प्रकारच्या ब्राह्मणाला विचारण्याची आवश्यकता नसते. गुढीपाडव्याला बिनधास्त कोणी काही वस्तू आणतं का, खूप चांगलं मुहूर्त आहे. आणि या चांगल्या मुहूर्तावर आपण सर्वांनी या कथा श्रवण करण्याचा सुयोग आपल्या जीवनामध्ये प्राप्त करून घेतला. आपण भाग्यवान लोक आहात. भाग्य आहे आपलं की ही संधी आपल्याला आपल्या जीवनामध्ये मिळाली. वर्ष सहा महिने, तीन महिने, महिनाभर, पंधरा दिवस, आठ दिवस, तीन दिवस, एक दिवस, चार प्रहर, तीन प्रहर, दोन प्रहर, एक प्रहर. प्रहर म्हणजे तीन तास, एक तास, अर्धा तास, पंधरा मिनिटं, मिनिटं, मिनिटं नंतर सेकंद, सेकंद नंतर सेकंदापेक्षा छोटं काय? तर ऐका, सेकंदापेक्षा छोटा आहे निमिष. डोळ्याची पपनी लवते आणि उघडते तितक्या कालावधीला निमिष असं म्हणतात. एवढा कालावधी जरी तुम्ही नैमिष अरण्यामध्ये थांबले तरी तुम्हाला मोक्ष किंवा मुक्ती मिळते. म्हणून या अरण्याचं नाव नैमिषारण्य आहे. सारे सारे साधू संत त्या नैमिष अरण्यामध्ये एकत्रित आले. सुदर्शन चक्र तिथून निघून गेलं, पण आता पुढे काय? सारे संत एकत्रित आल्यानंतर तिथे अचानक एका साधूंचं आगमन झालं. अत्यंत छोटीशी मूर्ती आहे, अंगावर वस्त्र नाहीत, कौपीन परिधान केलेली आहे. कौपीनवंता खलु भाग्यवंता, कौपीन धारण केलेली आहे. आणि साऱ्या ऋषीवर्यांनी त्यांच्याकडे पाहिलं, त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज, आणि सर्वांनी त्यांना नमस्कार केला. नमस्कार हा वयाला न होता, कारण या ऋषींमध्ये एक एक हजार वर्ष जगणारे ऋषी होते. कोणी शंभर वर्षाचं, कोणी पाचशे वर्षाचं, कोणी एक हजार वर्षाचं. एवढ्या मोठ्या मोठ्या वयस्कर साधूंनी त्या लहानशा बालकाला दंडवत केला, नमस्कार केला.
त्या छोट्याशा बालकाचं नाव आहे सूतजी महाराज. सूतजी महाराजांना बसण्याकरता आसन दिलं. अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी समोर बसलेले आहेत आणि शौनकादी ऋषींनी सूतजी महाराजांना पहिला प्रश्न विचारला, आम्हाला भजनाकरता मन का लागत नाही? भजनाकरता चित्त का लागत नाही? देह देवळात आणि चित्त खेटरात असं का राहतं? आमचं मन का स्थिर राहत नाही? बऱ्याच लोकांचं मन स्थिर राहत नाही. आज कथेचा पहिला दिवस आहे, बऱ्याच माय मावल्या आल्या, पण देहानं इथं बसल्या, काही काहींचं चित्त घरीच आहे. माय कुलूप तर लावून आली पण कुलपाला झटका काही मारला नाही, उघडं राहिलं की काय देव जाणे. म्हणजे देहानं बसली इथं आणि चित्त कुठं आहे? कुलपात. यालाच म्हणतात देह देवळात आणि चित्त खेटरात. अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी सूतजी महाराजांना म्हणतात, महाराज आम्हाला मुक्तीचा मार्ग दाखवा, आमचं भजनाकरता मन का लागत नाही याचं कारण सांगा. त्यावेळेला सूतजी महाराजांनी शौनकादी ऋषींना सांगितलं, हा सर्व कलीचा प्रभाव आहे. कलियुगामध्ये या सर्व गोष्टी होतात, कलियुगामध्ये असंच आहे. सुनो जे दादा ऐसा कलयुग आएगा, हंस चुकेगा दाना, कौवा मोती खाएगा. या कलियुगामध्ये पापी माणसाचा उदो उदो होतो, पुण्यवान माणसाला त्रास होतो. दान धर्म पुण्य करतो त्याला त्रास होतो. जो कधी कोणाला रुपया दान देत नाही त्याची मजा राहते. पण एक क्षणिक सुख आहे. देवाकडे सर्वांचा लेखाजोखा आहे. मेरे मालिक के दुकान में सब लोगों का खाता, मिले ना किसी को कवड़ी, मिले ना दमड़ी ज्यादा. आपसात अजिबात बोलायचं नाही बेटा. हॅलो ए पोराव, माझ्याकडे एक तास आहे बेटी फक्त, आणि एका तासात मला कथा करायची आहे. माझी विनंती आहे तुम्हाला, शांत चित्तानं ऐका. ते मोबाईल मध्ये बोट घालू नका. ते कोपऱ्यात बसलेले पोरं, का रे ए चप्पल घालून बसलेले महानुभाव, अरे तोच तोच तोच, अरे तूच तू चप्पल काढ चप्पल, मोबाईल ठेव खिशात. बकऱ्या चरणाऱ्यांकडे मोबाईल आहे आता, ठेव खिशात. मी बोलतो याचा अर्थ असा नाही बेटी, कथा ऐकायची तर शिस्तीत ऐकायची. तर या कलियुगात असंच होणार दादा. कलियुगातला सर्वात महत्वाचा पॉइंट सांगतो काय, कलियुगामध्ये ओरिजिनल सोन्यापेक्षा बेंटेक्स जास्त चमकतं कुंदन दादा. पण किती दिवस?
असं चांगलं कडक पाणी तापवा, सोनं बी टाका आणि बेंटेक्स बी टाका. कसं होऊन येतं बेंटेक्स बाहेर? लद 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 कळतं का तुम्हाला? साक्री तालुक्यातली भाषा आहे लद लद. सोनं ते सोनंच आहे, म्हणून सोनं बनून राहायचं की बेंटेक्स आपण पहा. या कलियुगात काय काय निघेल याचा भरोसा नाही. हा कलियुग इतका बेकार आहे ना, किती का काळा कुट्ट माणूस असे ना, तो जर एक खोलीत गेला, काय त्या खोलीचं नाव काय म्हणतात तिथं काळा माणूस गोरा होऊन येतो? हा, बुट्टी पार्लर, बरोबर, राधेश्यामजींना माहिती आहे. हा, त्या बुट्टी पार्लर मध्ये माणूस गेला की किती बी काळा राहू दे, तो गोराच होऊन येतो बाहेर. हाव बाप्पा, मी एवढे लग्न लावतो दिवसाला दहा दहा पंधरा पंधरा, मला काळी नवरीच दिसली नाही कोणत्या लग्नात, सर्व्या नवऱ्या गोऱ्याच आहेत आता. हाव, काळा कलरच देवानं बंद केला फॅक्टरीतून बाहेर काढायचा. हा कलियुग आहे ना हा. या कलियुगात इतकी भयानक परिस्थिती झाली, कोणाला बोलावं ते पण कळत नाही आता. कोणाला बोलावं? मोठ्याला बोलावं तर लहान्याला, हो लहान्याला बोलावं तर मोठे चुकतात. कळालं तर बघा, एक जरा जड जड गोष्ट आहे थोडीशी सांगतो तुम्हाला. माझं मुंबईला कीर्तन होतं, उरण नावाचं गाव, उरण शेवटचं आहे बिलकुल, त्याच्यानंतर पुढे समुद्रच आहे, उरण नावाचं गाव. कीर्तनाला गेलो आणि एक पोरगा असा समोर बसला आणि ते कीर्तनात वटवट करायचं. त्याला म्हटलं गप, कशाला बोलतो रे? ते पोरग दोन मिनिटं शांत बसलं आणि परत बोलायला लागलं. त्याला म्हटलं ए पोऱ्या गप, काय बरं बोलतो रे? ते पुन्हा पाच मिनिटं शांत बसलं आणि परत बोलायला लागलं. त्याला म्हटलं ए पोऱ्या गप. त्याच्या बाजूला एक बाबा बसले होते, ते म्हणे महाराज तुम्हाला समजत नाही. म्हटलं काय, तो पोरगा नाही? म्हटलं मग तुमचं चुकतंय. म्हटलं काय झालं? तो पोरगा नाही. म्हटलं मग ती पोरगी आहे. म्हटलं मग तुम्ही त्याचे आजोबा आहेत का? म्हणे नाही, मी त्याची आजी आहे. ज्याला समजलं त्याला धन्यवाद, बाकीच्यांनी प्रसाद घेऊन जा घरी. अरे बोलावं कोणाला? विचित्र परिस्थिती आहे आता. हा कलियुग आहे दादा. या कलियुगात असंच चालणार आहे. लवाळाचा बोलबाला आहे.
या कलीचा प्रभाव भजनाकरता मन लागत नाही. त्यावेळेला सूतजी महाराज सांगतात, तुमच्या चिंतेकरता एकच पर्याय, तुम्हाला जर या कलियुगामध्ये तरुण जायचं असेल तर तुम्हाला तरुण जाण्याकरता एकच साधन आहे. त्या साधनाचं नाव आहे श्रीमद भागवत. पिबत भागवतम रसमालयम. हा भागवत नावाचा रस जर तुम्ही घेतला तर तुमच्या सर्व शंका दूर होऊन जातील. हे असं फळ आहे. काय काय फळांना बाहेरचा भाग खावा लागतो आणि आतला भाग फेकावा लागतो. काही काही फळांचा आतला भाग खावा लागतो आणि बाहेरचा भाग फेकावा लागतो. काही काही फळांना बाहेरचाही भाग फेकावा लागतो, आतलाही भाग फेकावा लागतो आणि मधला भाग खावा लागतो. बोर आहे बोर, बोराचं कसं आहे, बाहेरचा भाग फेकून घ्यायचा आणि आठवड्या नाही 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 आठवड्या फेकून द्यायच्या, बाहेरचा भाग खाऊन घ्यायचा. आंबा आहे आंबा, त्याचं बाहेरचं साल्ट फेकून द्यायचं, मधली कोय फेकून द्यायची आणि आतला गाभा आहे ना गाभा, तो खाऊन टाकायचा. टरबूज आहे टरबूज, त्याचा बाहेरचा भाग फेकून द्यायचा आणि आतला गाभा खायचा. पण हे असं फळ आहे भागवत नावाचं, याचं टरफलही वाया जात नाही, याची गुठलीही वाया जात नाही, सर्व फळ कामी येतं. बर, इतर फळं खावं लागतात, हे फळ प्यावं लागतं. पिवत भागवतम रसमालयम, पिण्याचा रस आहे हा. इतर लोक पितात, तो रस काही कामाचा नाही, नऊ सागरापासून बनलेला. प्यायचा ना तर हा रस पी दादा. एकदा या रसाची का नशा झाली ही कधीच उतरत नाही. जाम पर जाम पीने से क्या फायदा, शाम को पियोगे सुबह उतर जाएगी. प्याला पी लो हरि नाम का, तेरी जिंदगी सुधर जाएगी. जीवनामध्ये बस एक असा रस आहे, हा रस जर सेवन केला तुम्हाला कुठलाही रस सेवन करण्याची गरज नाही, असा भागवत रूपी रस आहे. प्रत्येक जणाला फायदा पाहिजे.